गाडी चालवत असताना मित्रांनो, आपल्या सभोवताली कोणती गाडी चालते, कुठलं कोण कसं चालतंय, कोणाला आपल्यामुळं त्रास होतोय, या गोष्टींचाही विचार करा मित्रांनो. आता इथं मी अगोदर एक छोटासा हॉर्न वाजवला, पण त्यांचं अजिबात लक्ष नाही आहे हॉर्नकडे. त्याच्यानंतर मग दुसरा हॉर्न मी थोडासा जोर जोरात वाजवला, पण त्यांचं तरीही लक्ष नव्हतं. म्हणून मग मला त्यांना थोडंसं हे करून पुढं जायला लागलं. अदरवाईज मी कधीही एवढ्या जवळून गाडी चालवत नाही आणि एवढ्या जवळून कधी गाडी चालवायची पण नाही मित्रांनो. एखाद्या वेळेस जर समजा तुम्ही साईड देत नसाल तर असं छो जोरात हॉर्न वाजवायला लागतं. आणि याच्यानंतर जे म्हणजे कधी कधी काही जण रागावले जातात, तर स्वतः पण व्यवस्थित वागा आणि इतरांनाही त्याचा त्रास नाही झाला पाहिजे याची काळजी घ्या. आणि तुम्ही स्वतः पण घरी व्यवस्थित पोहोचा आणि इतरांनाही त्यांचे काम व्यवस्थित होऊ द्या आणि त्यांना पण घरी का व्यवस्थित पोहोचू द्या, हेच या व्हिडिओतून सांगायचं होतं मित्रांनो. प्लीज सबस्क्राईब करा.